बघा, एका आयाताची लांबी व रुंदी यांची बेरीज बारा सेंटीमीटर आहे व वजाबाकी चार सेंटीमीटर आहे, तर क्षेत्रफळ किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या, इथं लांबी आणि रुंदीची बेरीज वजाबाकी दर्शवली. क्षेत्रफळ काढण्यासाठी प्रत्यक्षात लांबी रुंदी किती याचा शोध घ्या. त्यासाठी यक्स म्हणजे लांबी तर वाय म्हणजे रुंदी आहे असं गृहीत धरू. गणित म्हणते लांबी आणि रुंदी यांची बेरीज बारा सेंटीमीटर. समीकरण एक तयार झालं. यक्स म्हणजे लांबी, वाय म्हणजे रुंदी, लक्षात यायला तुमच्या. तर वजाबाकी चार सेंटीमीटर म्हणून हेच समीकरण वजा स्वरूपात चार सेंटीमीटर. हे समीकरण दुसरं. करायचं काय सर? समीकरण एक आणि समीकरण दोन यांची लेकरांनो बेरीज करा, यांची बेरीज करा. लक्ष द्या, समीकरण एक यक्स अधिक वाय बराबर बारा, समीकरण एक सर. यक्स वजा वाय बराबर चार, समीकरण दोन. यांची बेरीज करायची म्हणजे इथं यक्स आणि यक्स ही बेरीज दोन यक्स, इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक वजा. जेव्हा संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. लक्ष द्या, समोर ही बेरीज बारा चार सोळा, यक्स बराबर काय सोळा कडे जाताना दोन भागीला यक्स बराबर हा आठ न गेलेला भाग. आणि हे उत्तर सेंटीमीटर मध्ये का सर? तर ही बेरीज बारा सेमी मध्ये आहे. लांबी कळाली किती हो? आठ सेंटीमीटर. आता रुंदी किती काढण्यासाठी समीकरण एक मध्ये लेकरांनो लक्ष द्या, समीकरण एक मध्ये यक्स ची किंमत लक्ष द्या, समीकरण एक आहे यक्स अधिक वाय बराबर बारा, यक्स ची किंमत आठ अधिक वाय बराबर बारा. आता वाय ला एकटं करा, बाराकडे जाताना आठ वजा स्वरूपात मांडावेच लागतात. वाय बराबर बारा मधून आठ गेले, चार सेंटीमीटर हे वाय, अर्थात रुंदी चार सेंटीमीटर. प्रश्न, त्या आयाताचं क्षेत्रफळ किती सर? आयाताचं क्षेत्रफळ लेकरांनो आणि काढण्यासाठीचं सूत्र लांबी आणि गुणीला रुंदी. लांबी मिळाली आठ, रुंदी चार, हा गुणाकार आठशे बत्तीस मात्र चौ सेमी. लक्ष द्या, आयताचं क्षेत्रफळ किती सर? बत्तीस चौ सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.